षंढ झालाय का पोलीस परिवार? षंढ झालाय का आपला लाईन बॉईज? अहो, परवा दिवशी आपल्या पोलीस बापावर भावावर दगड मारले, कुऱ्हाडीनी त्यांच्यावर हल्ला केला. तेवढंच नाही तर पोलीसमध्ये कर्तव्य करणाऱ्या आपल्या आया बहिणीची छेड काढली हो. षंढ झालाय का आपण पोलीस परिवार? कुठपर्यंत सहन करायचंय? अहो, घरातून निघल्यावर आता पोलीस परिवार दहशतीच्या वातावरणात आहे की माझा भाऊ, माझा बाप, माझी बहीण सुखरूप येईन का नाही. ह्या विकृत बुद्धीच्या लोकांनी ज्या ज्या आमच्या पोलीस आया बहिणींची छेडछाड केली ना, त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यासाठी पोलीस परिवार एकत्र येणार आहे. परवा दिवशी जी घटना नागपूरला घडली, तुम्ही कोणत्या जातीचे आहेत, कोणत्या धर्माचे आहेत, तुम्ही कशासाठी लढताय याच्याशी आम्हाला घेणं देणं नाही, पण त्या विकृत बुद्धीला धडा शिकवण्यासाठी आम्ही पोलीस परिवार एकत्र येणार आहेत. येत्या 30 तारखेला गणेशपेठ पोलीस स्टेशनच्या समोर ज्या ज्या महिला पोलीस कर्मचाऱ्यांवर आमच्या तुम्ही हात लावला, त्यांच्यावर अश्लील चाळे केले, आमच्या पोलीस अधिकारी कर्मचाऱ्याला कुऱ्हाडीने मारलं, सरकारने ह्याची जर दखल नाही घेतली, त्यांच्यावर देशद्रोहाचे गुन्हे दाखल नाही जर केले तर आम्हाला पण कायदा हातात घ्यावा लागेल. आणि पोलीस परिवारांनो, विदर्भातील महाराष्ट्र पोलीस बॉय संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांना मी सूचित करतोय की येत्या 30 तारखेला नागपूर शहरामध्ये फक्त पोलीस परिवार रस्त्यावर दिसला पाहिजे. कारण आज तुम्ही म्हणताल की ती कोणाची तरी पोरगी आहे, ती नोकरीला गेली, तिची छेड काढली, पण उद्या तुमच्या घरावर येऊ शकते. आज त्या अधिकाऱ्याला कुऱ्हाडीने मारले, पण तुमच्या बी उद्या बापाला कोणतरी दगडाने आणि कुऱ्हाडीने मारलं जाऊ शकतंय. त्यामुळे ही वेळ आहे आपल्या पोलीस परिवारांना एकत्र यायची, आपल्या आया बहिणींची इज्जत राखायची. अहो, पोलीस कर्तव्य करतात हो, रात्रीचा वेळ बघून तुम्ही अशा विकृत बुद्धीच्या त्या नालायकांनी ज्या महिला पोलीस कर्मचाऱ्यांना जे अश्लील चाळे केलेत ना, ते कदापि सहन केले जाणार नाहीत. यांना वाटतं का यांच्यापाशी कोणी नाही? तुम्ही कुठल्या जातीसाठी लढा, मी वारंवार म्हणतोय, कुठल्या धर्मासाठी लढा, कुणासाठी लढा, आम्हाला घेणं देणं नाही, पण जर गोष्ट पोलिसांवर आली तर ही गोष्ट आम्ही सहन करणार नाही. ज्या महिलांची छेड काढली, आता तुम्ही जातीमध्ये मोडताय म्हणून आमच्या पोलीस खात्यामध्ये आमची कार्यरत असणारी पोलीस भगिनी जी रेश्माला पण ही गोष्ट आवडली नाही आणि रोहिणीला पण ही गोष्ट आवडली नाही, रहीमला पण ही गोष्ट आवडली नाही आणि रामला पण ही गोष्ट आवडलेली नाही. कारण आमच्या ह्याच्यात 18 पगड जातीचे लोक आहेत, आमच्याकडे जात कधी नाही आली. आमचा रंग म्हणजे फक्त खाकी आणि आमची जात म्हणजे रक्षण करणे, आमचा धर्म म्हणजे पोलीस. तुम्ही काय हो, तुम्हाला ज्या ज्या विकृत बुद्धीने मी शासनाला विनंती करतो, येत्या 30 तारखेला पोलीस परिवारांनो, नागपूरचा पोलीस परिवार जर तुम्ही येऊ शकत नाही आपल्या आई बाप भावासाठी, उद्या जर तुमच्या भावाला आणि बहिणीला सुरक्षित ठेवायचं असेल तर 30 तारखेला सकाळी 11 वाजता गणेशपेठ पोलीस स्टेशन समोर या, लाईन बॉयजने या. जर जे येऊ शकत नाहीत त्यांनी बांगड्या घालून घरात बसा. मी बीडवरून नागपूरला जाणार आणि विदर्भातील सर्व पदाधिकारी गणेशपेठ पोलीस स्टेशन समोर आपल्या पोलिसांचं रक्षण करायला येणार. बघतो आता तुम्ही हत्यार उचलले, मी बी शस्त्र उचलील आमच्या आई बापासाठी, मी जेलमध्ये जाऊन बसल, पण पोलिसांवर आणि आमच्या महिला पोलिसांवर झालेला अत्याचार सहन करणार नाही. नमस्कार, मी Rahul arjunrao Dubale, संस्थापक अध्यक्ष, महाराष्ट्र पोलीस बॉय संघटना. येत्या 30 तारखेला मी येतोय नागपूरमध्ये गणेशपेठ पोलीस स्टेशनच्या समोर आपल्या पोलिसाच्या आणि आपल्या पोलीस आया बहिणीच्या रक्षणासाठी. चला पोलीस परिवारांनो, तुम्ही या आणि हा व्हिडिओ जेवढे महाराष्ट्रातील पोलीस परिवाराचे ग्रुप आहेत तेवढ्या ह्याच्यावर पाठवा. 30 तारखेला गणेशपेठ पोलीस स्टेशन समोर नागपूर मी येतोय, आम्ही पोलिसांसाठी. नमस्कार.